कोगनोळी सखी सोबती मंच महिला उद्योग मेळाव्याला उत्साहपूर्ण सुरुवात. महिलांच्या कलागुणांना वाव, दसरा दिवाळीच्या खरेदीसाठी विविध स्टॉल्स आकर्षण ठरणार. कोगनोळी येथे सखी सोबती मंच आयोजित महिला उद्योग मेळावा व खाद्य महोत्सव दोन हजार पंचवीस सोमवार दिनांक पंधरा रोजी उत्साहपूर्ण सुरुवात झाली. श्री शांतिसागर भवन येथे उद्घाटन सुयशा गजेंद्र लोहार पाटील, चीफ इंटेलिजन्स ऑफिसर, पोलीस विभाग, कोल्हापूर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. अध्यक्षस्थानी महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील होत्या. डॉक्टर नूतन मगदुम यांनी स्वागत तर कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील यांनी प्रास्ताविकात महिलांच्या कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळावे, स्वावलंबनाचा मार्ग उजळून निघावा, उद्योगातून आत्मविश्वास वृद्धिंगत व्हावा, हीच या मेळाव्याची खरी प्रेरणा आहे, असे सांगितले. सुयशा गजेंद्र लोहार पाटील म्हणाल्या, महिलांनी पुढे आले पाहिजे, आपले गुण जगासमोर दाखवले पाहिजेत. उद्योगातून आत्मविश्वास वाढवावा, स्वावलंबी होऊन समाजात स्थान मिळवावे, असे मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन मनीषा सुधाकर पाटील यांनी केले. सुप्रिया पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. मेळाव्यात महिलांसाठी खास कपडे, साड्या, ड्रेस मटेरियल, गृहसजावटीच्या वस्तू, दागिने, हेअर ॲक्सेसरीज यांसह दसरा दिवाळीसाठी लागणाऱ्या अनेक वस्तूंचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. तसेच घरगुती खाद्यपदार्थ आणि फास्ट फूड स्टॉल्सही आकर्षण ठरत आहेत. मेळावा पंधरा ते सप्टेंबर सतरा दरम्यान रोज सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत सुरू राहणार आहे. यावेळी शुभांगी खोत, वैशाली पाटील, विदुला हेगडे, त्रिशला चौगुले, रुपाली खोत, अरुणा पाटील, वर्षा पाटील, पल्लवी पाटील, साक्षी पाटील, समृद्धी चौगुले यांच्यासह कोगनोळी परिसरातील महिला व नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली.